ही तांदूळजा भाजी आहे, आम्ही तांदूळ का म्हणतो, ही माझ्या शेतातील भाजी आहे. चला मी तुम्हाला हिचे महत्त्वही सांगते आणि सोप्या पद्धतीने भाजीची रेसिपी दाखवते. हे माझं शेत आहे, गव्हाला पाणी भरायला आमचे म मिस्टर गेलेले आहे. हे बघा, हेच तर इथेच एक साईडला ती भाजी टाकलेली आहे, आता निवडली. त्यासाठी आता आपण कांदा चिरून घ्यायचा, थोड्याशा हिरव्या मिरच्या लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. हवं तर तुम्ही येथे दाण्याचा कुटही घालू शकता. भाजी मस्तपैकी धुवून चुवून घ्यायची, जिऱ्याची फोडणी द्यायची, कांदा परतून घ्यायचा आणि ते हिरवी मिरची टाकून भाजी मीठ टाकून परतून घ्यायची. येथे वाफवायची नाही, हळद घालायची नाही. तर मैत्रिणींनो, तांदूळजा भाजीमध्ये भरपूर सी जीवनसत्व असल्यामुळे ती शरीरासाठी फार उपयुक्त आहे, केसांसाठी फार उपयुक्त आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पित्तशामक आहे, त्वचेसाठीही फार उपयुक्त आहे. शिवाय बद्धकोष्ठता दूर करते, पचनक्रिया सुध सुधारते आणि दृष्टीसाठी तर फारच उपयुक्त आहे. तेव्हा ही भाजी नक्की बनवून आणि खाऊन बघा.